नमस्कार शेतकरी मित्रांनो, युवक शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या विषयी लोक आता कागदपत्रांसाठी धावपळ करत आहेत. आता शेतीचे हंगाम चालू असताना ऐन शेतीचे कामं सोडून लोक इकडे तिकडे धावपळ करत आहेत. कोणी माहेरला जात आहेत, कोणी कुठं जात आहेत, इकडून तिकडून कागदांची कशीतरी जमवाजमव करत आहेत. परंतु मित्रांनो, इथली धावपळ करण्याची काही गरज नाही. तर मित्रांनो, आता या योजनेविषयी लोकांच्या मनामध्ये बरेच संभ्रम निर्माण झाले आहेत, त्यांच्या मनामध्ये बरेच प्रश्न आहेत. तर मित्रांनो, आता त्या प्रश्नांची उकल आपण या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. जर हा व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता आपण हे कोणते प्रश्न आहेत, त्यांची समस्या काय आहेत आणि ते कसे सोडवायचे हे आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. मित्रांनो, पहिला प्रश्न आहे बँकेशी संबंधित. तर बँक खाता कसा असावा? मित्रांनो, जरी तुमच्याकडे वैयक्तिक बँकेचा खाता नसेल तरी तुम्ही जॉईंट खाता देऊ शकता, परंतु ज्या व्यक्तीचा फॉर्म भरायचा आहे त्या व्यक्तीचा नाव पहिल्या क्रमांकावर असलेला पाहिजे. त्याच्यानंतर ज्या व्यक्तीचा अकाउंट आपण देणार आहोत तो IFSC code त्या बँकेचा असला पाहिजे. म्हणजे जरी नॅशनलाइज बँक नसली तरी पण प्रायव्हेट बँक असली तरी चालते, परंतु त्या बँकेला IFSC code आणि आधार कार्ड लिंक करण्याचा अधिकार असलेला पाहिजे. म्हणजे HDFC bank, Axis bank वगैरे ह्या बँका पण चालू शकतात. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण आपल्या खात्यामध्ये किती पैसे ठेवले पाहिजेत? मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये जरी पैसे नसतील, जरी झिरो बॅलन्स असेल तरी पण तो अकाउंट तुमच्या खात्यामध्ये चालतो. मग आता काही वर्षापूर्वी शासनाने जनधन खाता खोललेला होता, तर तो खाता नंबर तुम्हाला देता येईल का? तर मित्रांनो, नक्कीच तो खाता आपण निश्चितच देऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो, पोस्टाचे खाते चालतील काय? तर मित्रांनो, पोस्टाचा खाता हा चालणारच आहे. तो पोस्टाचा खाता IPBP या प्रकारचा असावा, म्हणजे Indian post personal bank account या टाईपचा जर खाता असेल तर तो आपण देऊ शकतो. त्याच्यानंतर बँकेसंबंधितच पुढचा प्रश्न आहे की बँकेचा खाता हा ग्राहक सेवा केंद्रामार्फत काढलेला असेल तर चालतो काय? तर मित्रांनो, निश्चितच तो पण खाता चालू शकतो. जसे की आता स्टेट बँक ही ग्राहक सेवा केंद्र देत आहे, परंतु ते देत असताना त्यांची संबंधित ब्रँचेचा IFSC code वगैरे देत आहे आणि त्यांचा अकाउंट नंबर हा त्यांच्या बँकेला अटॅचच असतो. त्यामुळे मित्रांनो, ग्राहक सेवा केंद्र पण आपल्याला पर्याय घेता येऊ शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न आहे की आपल्या डोमिसियलबाबत. तर ज्यांच्याकडे डोमिसियल नसेल त्यांनी काय करावे? मित्रांनो, ज्यांचा लग्न आता या मागील 5 वर्षामध्ये झाला तर अशा मुलींकडे किंवा विवाहितांकडे निश्चितच डोमिसाईल सर्टिफिकेट आहे. त्या 10वा वर्ग पास आहेत म्हणजे त्यांच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट आहेच. त्याच्यानंतर जर आता डोमिसाईल सर्टिफिकेट नसेल म्हणजे ज्या आया बहिणी आता ज्यांचा पूर्वीच्या काळामध्ये 5वा 7वा वर्ग शिकल्याच्या नंतर लग्न झाले तर त्या डोमिसाईल कुठल्या देऊ शकतील, तर त्यांच्याकरिता डोमिसाईल नसल्यास पर्याय आहे त्यांनी आपला राशन कार्ड द्यावा जे की 15 वर्षाच्या जुने असेल. आता काही लोक या नुकताच त्यांचा राशन कार्डवर नाव चढलेला असेल तो राशन कार्ड देतात, परंतु मित्रांनो तो ग्राह्य धरला जाणार नाही. आपल्या राशन कार्ड हा 15 वर्ष जुना असलेलाच असावा. मग राशन कार्डाचा उपयोग आपण कुठे करता येऊ शकेल, तर मित्रांनो जर आपल्याकडे तहसीलदारामार्फत काढलेले उत्पन्नाचे प्रमाणपत्र नसेल, जिला आपण इन्कम सर्टिफिकेट म्हणतो ती नसेल, तर आपण त्याला पर्याय म्हणून पिवळा किंवा केसरी रंगाचा राशन कार्ड आपण देऊ शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो अजून पुन्हा एक संभ्रम आहे की मित्रांनो आपला फोटो कसा असावा. तर मित्रांनो जेव्हा आपण ऑनलाईन फॉर्म भरत असतो ॲपवरून तेव्हा आपला फोटो हा लाईव्ह असावा. आपण पासपोर्ट काढून किंवा आपल्या मोबाईलमध्ये जर दुसरी फोटो असेल तर ते चालणार नाही. एकंदरीत काय तर मित्रांनो आपण ज्या व्यक्तीचा फॉर्म भरत आहोत त्या व्यक्तीने स्वतः हजर राहणे आवश्यक आहे. त्याच्यानंतरचा मित्रांनो पुढला प्रश्न असा आहे की आपण ही कागदपत्रे सादर करीत असताना जी आपले कागद आहेत त्यांचा साईज किती असावा, तर त्यांचा साईज हा 5 MBपेक्षा जास्त नसावा. म्हणजे 5 MBपेक्षा जर कमी आकाराचे फोटो असतील किंवा कोणतेही कागदपत्र असतील तर ते आपले सहजच अपलोड होऊ शकतील. त्याच्यानंतर आता आधार कार्ड संबंधित महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपण त्या व्यक्तीचा नाव किंवा पत्ता देत असताना जो त्यांच्या आधार कार्डवरील नाव असेल तो जसाचा तसाच आणि त्यांचा पत्ता पण जसाचा तसाच आपल्याला सादर करायचा आहे. आपण थोडक्यामध्ये नाही तर आधार कार्डच्या मागच्या बाजूला जेवढा पत्ता दिलेला आहे तेवढा संपूर्ण जसाचा तसा भरणे आहे. तर मित्रांनो ज्यांना हा फॉर्म भरताना किचकट वाटतो किंवा ज्यांना वाटते की ही फार अवघड प्रक्रिया आहे, तर मित्रांनो त्यांच्यासाठी दुसरा पर्याय असा की त्या ऑफलाईन फॉर्म भरू शकतात. तो फॉर्म आपल्याला अंगणवाडी सेवा केंद्रामध्ये मिळून जाईल आणि हा पूर्ण भरलेला फॉर्म नंतर मग आपल्याला ग्रामसेवक किंवा अंगणवाडी सेविकेकडे नेऊन द्यावा आणि मग ते तुम्हाला प्रिंट देतील. त्याच्यानंतर तुम्हाला ते जेव्हा फॉर्म भरतील तेव्हा OTP येईल, तो OTP सांगणे, त्याच्यानंतर तुमचा फॉर्म सबमिट होऊन जाईल. मित्रांनो अशा प्रकारची जे काही प्रश्न होते ते मी माझ्या माहितीप्रमाणे काढण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो हा फॉर्म भरताना तुम्ही घाई करू नका, फॉर्म आरामामध्ये भरा, फॉर्म व्यवस्थित भरा. जरी तुम्ही 31 ऑगस्टपर्यंत फॉर्म भरले असेल तरी पण तुम्हाला 1 जुलैपासूनच पैसे मिळणार आहेत.
म्हणजे मित्रांनो, आपण जरी ऑगस्टमध्ये फॉर्म भरले असेल तरी पण आपल्याला जुलैमध्ये पैसे मिळणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, अति घाई करू नका आणि आपला फॉर्म चुकवू नका. त्याच्यानंतर मित्रांनो, एक सांगायचे राहून गेलं होतं की आता ज्या काही स्त्रिया, महिला, भगिनी आहेत, तर त्यांचा जन्म हा परराज्यामध्ये झाला, जसे की महाराष्ट्राला लागून MP Chhattisgarh वगैरे आहेत, तर मग त्यांनी आपला जन्माचा दाखला आणताना त्यांना अडचण होईल. तर अशा भगिनी आपल्या पतीच्या जन्माचा दाखला किंवा त्यांचा डोमिसाईल सर्टिफिकेट देऊ शकतात आणि या फॉर्म आणि या योजनेकरिता पात्र होऊ शकतात.